शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि असा आनंदाचा आहे, कारण मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता आज तीन वाजेपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आला आहे. तर शेतकऱ्यांना पंधरावा हप्ता हा नोव्हेंबर महिन्यामध्ये मिळाला होता, त्यामुळे शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याची प्रतीक्षा लागली होती. तर हा सोळावा सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर आजच्या तारखेला जमा करण्यात आला आहे. यवतमाळ या जिल्ह्यामध्ये पीएम घरकुल आवास योजना या योजनेचं मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आलं आणि या उद्घाटनाप्रसंगी शेतकऱ्यांना हा महत्त्वाचा आणि आनंदाचा लाभ सुद्धा आजच्या तारखेमध्ये देण्यात आला आहे. तर जवळपास राज्यभरातील तसेच देशभरातील अठ्ठ्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळा हप्ता हा जमा करण्यात आला. तर मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की शेतकऱ्यांना मेसेज आले किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना याचे मेसेज आले नाही किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता हा मिळालाच नाही. तर मित्रांनो, या आपल्या युट्यूब चॅनलवर बरेच असे व्हिडिओ मी टाकून ठेवले आहेत की जे शेतकऱ्यांचं स्टेटस अद्यापही इनॲक्टिव्ह असेल ते शेतकऱ्यांनी आपलं स्टेटस ऍक्टिव्ह कसं करायचं या संबंधित सुद्धा मित्रांनो बरेच व्हिडिओ या आपल्या युट्यूब चॅनलवर मी बनवून ठेवले आहे. जे शेतकऱ्यांची त्रुटी होती त्या शेतकऱ्यांनी त्रुटी जर पूर्ण केली असेल तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसान योजनेचे दोन हजार आणि राज्य सरकारचे दोन हप्ते म्हणजे चार हजार एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा करण्यात आले आहे. तर मित्रांनो, बरेच शेतकरी असे आहेत की त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ऍक्टिव्ह असून सुद्धा त्यांना पीएम किसान योजनेचा सोळा हप्ता मिळाला नाही. तर मित्रांनो, चिंता करू नका, अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर ही संपूर्ण रक्कम जमा केल्या जाणार आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ऐन कठीण समयी शेतकऱ्यांनाही आर्थिक मदत देऊन शेतकऱ्यांचा आनंद हा वाढवला आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी हा घेतलेला महत्त्वाचा निर्णय तुम्हाला कसा वाटतो आणि तुम्हाला पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा सोळा हप्ता हा मिळाला किंवा नाही मिळाला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि अशाच प्रकारचे नोटिफिकेशन, अशाच प्रकारच्या योजनेचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.